Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कोल्हापूर जिल्हा शिवसेना व टर्निंग पॉईंट फाऊंडेशन यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. भविष्याचा वेध घ्या, समाजात कोणत्या शिक्षणाला मागणी आहे हे समजून घेऊन शिक्षण क्षेत्रातील वाटा निवडा, असे मार्गदर्शन श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंटचे संस्थापक ए आर तांबे यांनी केले. आपली परिस्थिती आणि उपलब्धता याचा मागोवा घेऊन शिक्षण क्षेत्रात करिअर करा, असे आवाहनही त्यांनी केले. ते कोल्हापूर जिल्हा शिवसेना व टर्निंग पॉईंट फाउंडेशन यांच्या वतीने इचलकरंजी शहरातील दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आदर्श पुरस्कार प्राप्त सेवानिवृत्त शिक्षक वसंतराव माने, आदर्श शिक्षक टारे सर, शिक्षक मार्गदर्शक व व्याख्याते अमर कांबळे, श्रीराम अकॅडमीचे सातवेकर, माजी नगरसेवक महादेव गौड यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना ए आर तांबे म्हणाले, इचलकरंजी शहरामध्ये अनेक गुणवंत विद्यार्थी आहेत. त्यांना योग्य दिशा मिळाली तर शहराचं नाव देश पातळीवर गाजवू शकतात. यासाठीच आमच्याकडून तसे प्रयत्न सुरू आहेत, असे सांगितले. यावेळी बोलताना व्याख्याते अमर कांबळे म्हणाले, मी कोणत्या कॅटेगरीचा आहे याचा विचार न करता जीव ओतून अभ्यास करा, पर्सेंटेज वाढवा. उच्च शिक्षण आणि नोकरीसाठी तुम्हाला कोणत्याही कॅटेगरीचा आधार घ्यावा लागणार नाही. मेरिट हेच तुमचं सिम्बॉल आहे, हे ध्यानात ठेवून अभ्यास करा व ध्येय साध्य करा. तर जिल्हाप्रमुख रवींद्र माने म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने गुणवत्तापूर्वक शिक्षणावर अधिक भर दिला आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून मुलींसाठी उच्च शिक्षण पूर्णतः मोफत केले आहे. या संधीचा फायदा घेऊन मुलींनी करिअर घडवावे, असे आवाहन केले. यावेळी माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, जिल्हा शिवसेना संघटक मोहन मालवणकर, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख वैशालीताई डोंगरे, युवती सेना जिल्हाध्यक्ष सलोनीताई शिंत्रे, उपशहर प्रमुख सुशील खैरमोडे, महिला आघाडी उपशहर प्रमुख उमाताई जाधव, चंदूर शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख वैशालीताई भंडारे, कबनूर महिला आघाडी शहर प्रमुख राजश्रीताई यादव, विभाग प्रमुख शकुंतलाताई पाटील, दीपा देसाई, सरिता पांडे, प्रिया चेरकू, श्रद्धा घोडके, विनायक काळे, संदीप माने, दीपक जगताप यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.